तर पहा, चला म्हणलं आज आपण मातीच्या भांड्याची पण साफसफाई करावी. तसे तर डबे, काच भरण्या, प्लास्टिक भरण्या, पूर्ण घराची साफसफाई भांड्याची झाली. म्हणलं आता हे मातीचे भांडे कशाला ठेवायचे, चला म्हणलं याची पण साफसफाई करावी. तर रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला म्हणलं आता पूर्ण आपली 2 दिवसाला घराची साफसफाई चालू आहे. पूर्ण भांडे, बरण्या, काचाच्या वस्तू सगळ्या झाल्या. आता फक्त मातीचे भांडे राहिले होते. चला म्हणलं हे पण साफ करावं, कारण हे भांडे माझ्या वापरातले आहेत. आणि मी नाही का जास्त मातीच्या भांड्यामध्येच भाज्या वगैरे बनवते. तर आणि मातीच्या भांड्यात शिजवलेलं अन्न शरीरासाठी खूप चांगलं असतं. तर पहा ना, माझ्या लहानपणी आमची आई काय करायची, चुलीवर मातीच्या भांड्यात डाळ शिजवायची, तुरीची म्हणजे वरण, पुन्हा लोखंडी तव्यात भाकरी करायची, कारण ते शरीरासाठी चांगलं होतं. खरं तर पहिलं नाही का ॲल्युमिनियम वापरत नव्हते, पण त्या त्या ॲल्युमिनियमलाच पहिल्या काळात काय करायचे, जर्मन म्हणायचे. तर पहा, पहिलं नाही का आपल्याकडं ब्रिटिश लोक आले आणि त्यांच्याकडं आपले लोक कैदी म्हणून जर राहिले ना, तर ते लोक काय करायचे, ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये, प्लेटमध्ये जेवायला द्यायचे, त्यात अन्न शिजवलेलं द्यायचे. कशामुळे द्यायचे? तर कारण ते ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये आपण अन्न शिजवलं ना, तर त्यातले ते बारीक बारीक कण आपल्या शरीरात जातात आणि किडनीवर परिणाम होतात. तर कैद्याची किडनी खराब व्हावी आपल्या लोकांची म्हणून ते लोक मुद्दाम द्यायचे. तर हे माझ्या लहानपणी असे जुनी लोक सांगत होते, तर ते मी ऐकलेलं आहे. आणि त्यानंतर ना काय जास्त मी आता तुम्ही माझे व्हिडिओ बघतच असाल, जास्त मी पितळेच्या पातेल्यात भांड्यामध्ये आणि मातीच्या भांड्यामध्ये जास्त मी रेसिपी बनवते. रेसिपी म्हणूनच नाही, पण रोजच्या स्वयंपाकामध्ये सुद्धा मी मातीच्या भांड्यात किंवा पितळेच्या भांड्यामध्येच आम्ही भाज्या वगैरे करतो. आम्ही ॲल्युमिनियम, जर्मन वापरतच नाहीत. आहे घरात, पण त्याचा वापर नाही करीत. एखादा तुरळकच मी वापरत असेल ना, तर आम्ही घरात पण त्याचाच वापर करतो. आणि स्टीलचे भांड्याचं कसं आहे, आपण स्टीलचे भांडे जर वापरले ना तर त्याचा फायदाही नाही आणि तोटाही नाही. आणि नॉनस्टिक पण चांगलं नाही, कारण जर ओरिजिनल असलं ना नॉनस्टिक तर ते चांगले, नाही तर मग ते डुप्लिकेट असलं ना तर ते कोटिंग चांगलं जास्त जर आपण त्यात अन्न शिजवलं जास्त राहिलं ना तर त्याचं कोटिंग निघतं आणि ते शरीराला आपल्या हानिकारक आहे. पण नॉनस्टिक पण तेवढं हे नाही. आणि लोखंडात म्हणजे कसं आहे, जर आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण जर कमी असलं तर असेल ना, तर लोखंडाच्या भांड्यातलं, तव्यातलं म्हणजे अन्न शिजवलं खायचं, तर आपलं हिमोग्लोबिनच्या पेशी वाढतात. म्हणजे लोखंडाचा एवढा. आणि लोखंड, बीड याच्यामध्ये कसे लोहाचे घटक असतात आणि ते शरीरासाठी चांगले असतात. फक्त मुतखड्याच्या माणसाला लोखंडाच्यातलं अन्न चांगलं नाही, कारण त्यांना मुतखड्याचा त्रास होतो आणि त्याला लोह घटक हे विरुद्ध असतं. आणि सगळ्यात चांगलं तर नाही का मातीची भांडीच हे. आणि पहिल्या काळात बघा ना, लहान मुलं जास्त मातीत खेळत होते, अंगाला माती लागत होते, तर ते कसे तंदुरुस्त राहत होते. तर आता तर माती कुठं राहिलीच नाही. आणि मातीच्या भांड्यातलं अन्न नाही का शरीरासाठी एकदम छान असतं, पौष्टिक असतं. आणि मला नाही का जास्त करून मातीच्या भांड्यातलं अन्न भांडेच आवडतात. मी हे पूर्ण भांड्याचा असं कधी वापर करते, सणसुद्धा आला ना तर पूर्ण मी भांडे वापरते. तर पाय मी असे आता खेडेगावात नाही का कुंभाराचे घर असतात, कुंभारी मावशी आहेत, तर त्या अशा चिल्लर चिल्लर वस्तू करत नाहीत, कारण एवढ्या चिल्लर वस्तू कुणी घेत नाहीत. माठ घागरे हे ते घेतात, असे ग्लास कप असं कोणी सहसा घेत नाही. पण मी त्या कुंभारीन मावशीकडून प्रत्येक वस्तू अशी सांगून त्यांना सांगितली बनवा म्हणून, तर त्यांच्याकडून अशी बनवून घेतलेली आहे. पाहे मातीचे भांडे आहेत ना, हे असे पसरट तोंडाचे गाडगे म्हणतात कोणी भांडे, तर हे मी खूप नमुन्याचे घेतलेले. काही दूध दूध तापवते मी, काही दही लावायचं, काही भाज्याला लावायचं. पुन्हा हे मातीचे मी ताटं पण घेतलेले, कधी मध्ये जेवायला त्याच्या वाट्या घेतलेल्या आहेत. पाही असं याच्यात मोकळी भाजी करता येते किंवा भाज्या धुता येतात. पुन्हा ग्लास घेतलेले आहेत, कप घेतलेले आहेत. पुन्हा मातीचे मी बाटल्या पण दोन बनवून घेतले आहेत. पण आत्ताच माझ्या नातवानं खेळता खेळता एक बाटलीचं तोंड फोडलं. तर ह्या पायी मातीचं जग पण आहे स्वयंपाकामध्ये जेवणासाठी किंवा जेवताना घ्यायचा भरून किंवा स्वयंपाकाला वापरायचा. तर ह्या पा कुकर असे मी तीन घेतले, त्यात डाळ शिजवा, भाजी करा, काय पण करायचं, त्याला झाकण पण केलेले. तर असे मी खूप नमुन्याचे भांडे घेतलेले आहेत. आणि मला नाही का मातीचे भांडे म्हणजे खूप आवडतात. मातीच्या भांड्यातलं अन्न खूप चांगलं असतं. एकतर मातीचं भांडं जास्त तापत नाही, तापलं ना तर लवकर थंड होत नाही. आणि मातीचं भांडं कसं उष्णता हीट सांभाळून ठेवतं आणि ते शरीरासाठी आपल्या चांगलं. आणि मातीच्या भांड्यातलं अन्न म्हणजे आपल्या शरीरासाठी खूप आरोग्यदायी आहे. मातीच्या भांड्यातलं पुन्हा बाना दगडी खलबता, दगडी पाटाचं वाटलेले ठेसा, भाज्या किती खमंग लागतात. पुन्हा मातीच्या भांड्यातल्या शिजलेल्या भाज्या किती खमंग लागतात. तर मी सहसा नाही का मंडळी रेसिपी म्हणूनच नाही आणि व्हिडिओसाठी म्हणून नाही, तर मी अशी घरी पण आम्हाला जेवण्यासाठी याच्यासाठी जास्त मी मातीच्या भांड्याचा वापर करते. आणि चुलीचा किंवा आता मी लाकडाची शेगडी घेतलेली, मागं लाकडाच्या शेगडीवर माझ्याकडे चूल पण शिल्लक आहे एक रोवलेले. पुन्हा ह्या कढया आहेत पा तळण्यासाठी किंवा मोकळ्या भाज्या करण्यासाठी, म्हणजे कुठल्या पण वस्तू मी अशा घेतलेल्या, दही लावण्यासाठी, पुन्हा पाणी पिण्यासाठी तांबे. आणि त्याच्यासाठी पा स्पेशल मी असं रॅक बनवलेलं आहे, कोपऱ्यामध्ये ठेवलेलं आहे. त्याला पाऊस पण लागू नये आणि ऊन पण लागू नये अशा ठिकाणी व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. तर आता हे पूर्ण माती साफ करून व्यवस्थित रॅकला लावून मी जे जसं लागेल तसं जे भांडं असेल ते थोडं कमी भाजी करायचं छोटं वापरायचं, मोठे असले तर मोठं, असे खूप नमुन्याचे असे मी कुंभारीन मावशीकडून भांडे करून घेतलेले आहेत. पुन्हा मातीचा तवा करून घेतलेला आहे, पुन्हा मसाले डबा बनवून घेतलेला आहे, भरपूर सारे असे. आणि मातीच्या भांड्याचे खूप फायदे आहेत, ते जर आपण नेहमीसाठी जर वापरले ना तर तुम्ही माझे व्हिडिओ पाहतच असाल. सहसा मातीच्या भांड्यातले, चुलीवरचे, लाकडाच्या शेगडीवरचे जास्त माझे व्हिडिओ आहेत. आणि असं पण माझे जास्त तेच आहेत. आणि नाहीतर पितळ सहसा मी ॲल्युमिनियम जर्मन वापरतच नाही. घरात आहेत भांडी पण मी त्याचा वापर बिलकुल करत नाही. तर पाहे बाटली आत्ता ज्येष्ठ नातवाकडून ही झालेली. तर पाहिजे पूर्ण भांडे असे मस्त ऊन पडलेले कडक, आणि कसं थोडंसं ऊन थोडंसं आभाळ असे यायले तर छानपैकी असे वाळलेले आहेत. तर आता वाळलेले भांडे आणि रॅक पण मी पूर्ण साफ करून घेतलेले, व्यवस्थित धुवून करून घेतलेले. तर आता हे भांडी व्यवस्थित सगळे रॅकला पूर्ण आता मी लावून देणार आहे. आणि कड्या पण पहा मी 3-4 नमुन्याच्या केलेले आहेत. आणि मीच नाही मंडळी, ते मी मुलीला पण असे मातीचे भांडे कड्या दिलेले आहेत, मुलाला दिले त्याच्या नोकरीच्या गावी ते पण. आता त्यांच्याकडे चुलीची सोय नसते शेगडीची, पण ते गॅसवर का होईना आपण मातीच्या भांड्यातल्या भाज्या करून खातात. मुलीकडे पण आणि मुलाकडे पाठवलेले आहेत. तर पहा इतके व्यवस्थित आहेत मातीचे भांडे, चांगले आहेत आपल्यासाठी. त्यामुळे आम्ही रोजच्या स्वयंपाकामध्ये जास्त मातीच्या भांड्याचा, पितळ्याच्या भांड्याचा वापर करतो. तर बा पूर्ण मस्त ऊन पडलेलं आहे पूर्ण. आणि हे पाही तुळशीसमोर वाऱ्यानं दिवा येतो म्हणजे तुळशी लावायचे दिवे पण मी घेतलेले आहेत. आणि नवरात्र म्हणजे आपण राळ बोलतो म्हणतात ना देवी पुढं घटापुढं, त्यासाठी ते पण घेतलेले. आणि आपा दह्याचं भांडं, आपा गल्ला पण त्या मावशीने करून दिलेला आहे. छोटी सुपले भरपूर सास केला. तर मंडळी कशी वाटली आमची मातीच्या भांड्याची साफसफाई आणि आमची मातीचे भांडे आवडले तर आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या नवीनमध्ये.